या नवरात्र उत्सव काळात शहरासह उपनगर भागातील तरुण तरुणी व नागरिकांचा उत्साह अतिशय दांडगा दिसून आला. या काळात दांडिया नृत्यासोबत विविध मनोरंजनात्मक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्यात यंदाच्या वर्षी सर्व सिन्नरकरांचे लक्ष वेधले ते म्हणजे माजी नगरसेवक सोमनाथ पावसे व त्यांच्या पत्नी सामाजिक कार्यकर्त्या मेघा पावसे यांनी या काळात आयोजित केलेल्या कार्यक्रमांनी. नवरात्र उत्सव काळात तर दररोज सुमारे हजार ते दीड हजार नागरिकांच्या सहभागातील दररोज होणारे दांडिया नृत्य हे सर्वांचे लक्ष वेधणारे अशी ठरले. उपनगर भागातील सरदवाडी रोड येथील आस्वीनाथ नगर भागातील आस्वीनाथ फ्रेंड सर्कल व मित्र परिवार आयोजित माजी नगरसेवक सोमनाथ पावसे व त्यांच्या पत्नी सामाजिक कार्यकर्त्या मेघा पावसे यांच्या सहकार्याने दररोज दांडिया नृत्य स्पर्धेत हजारो रोख रुपयांच्या बक्षिसांची लयलूट तसेच प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. त्यामुळे परिसरातील तरुण तरुणीचा सहभाग लक्षणीय असाच होता. त्यात त्यांनी शनिवार दिनांक आठ ऑक्टोबर रोजी भव्य डान्स स्पर्धेचे आयोजन केले होते. त्यात पाच ते दहा वर्ष वयोगटासाठी प्रथम पारितोषिक अकराशे रुपये व ट्रॉफी, द्वितीय पारितोषिक सातशे रुपये व ट्रॉफी, तर तृतीय पारितोषिक पाचशे रुपये व ट्रॉफी महालक्ष्मी सारीज कलेक्शन प्रदीप साळुंके यांच्या सौजन्याने देण्यात आले. तर अकरा ते अठरा वर्ष वयोगटातील प्रथम पारितोषिक पंधराशे रुपये व ट्रॉफी, द्वितीय नऊशे रुपये ट्रॉफी, तृतीय सातशे रुपये व ट्रॉफी महाजन असोसिएशन विकास महाजन यांच्या सौजन्याने देण्यात आले. अठरा वर्षापुढील वयोगटासाठी प्रथम एकवीसशे रुपये व ट्रॉफी, द्वितीय अकराशे रुपये ट्रॉफी व तृतीय सातशे रुपये ट्रॉफी अशी बक्षिसे जाधव केबल नेटवर्कच्या नितीन जाधव यांच्या सौजन्याने देण्यात आली. तर ग्रुप डान्स स्पर्धेत प्र ग्रुप डान्स स्पर्धेत प्रथम पारितोषिक एकतीसशे रुपये व ट्रॉफी, द्वितीय पारितोषिक एकवीसशे रुपये ट्रॉफी, तर तृतीय पारितोषिक अकराशे रुपये ट्रॉफी ही बक्षिसे सायलॉजिस्ट संदीप गुळे यांच्या सौजन्याने देण्यात आली. तर या भव्य डान्स स्पर्धेत परिसरातील स्पर्धक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्यातील कलागुणांना वाव मिळावा यासाठी माजी नगरसेवक सोमनाथ पावसे व त्यांच्या पत्नी मेघा पावसे यांनी मिळवून दिलेल्या व्यासपीठाबद्दल सर्व स्पर्धकांनी त्यांचे आभार मानले. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.